तर सुप्रीम कोर्टामध्ये हरण्याच्या भीतीनं महापत्रकार परिषद बोलवली अशा पद्धतीची टीका भाजपच्या राम कदमांनी Uddhav Thackreay यांच्यावर केलेली आहे. एकीकडे मनसेकडून त्यांच्या पत्रकार परिषदेची खिल्ली उडवली गेली आहे, तर भाजपनं सुद्धा टीका केली आहे. Uddhav Thackreay ही महाढोंगी पत्रकार परिषद होती असंही Ram Kadam म्हणाले.
महाराष्ट्राच्या माननीय विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय हा पूर्णपणे संविधान, घटना, कायदे यांच्या नियम आणि चौकटीत दिला. मात्र श्री Uddhav Thackreay यांना कल्पना आहे, सुप्रीम कोर्टात त्यांना हार पत्करावी लागणार आहे. मुंबई, पुणे, इतरत्र सर्व जे उरले सुरलेले नगरसेवक आहेत, जवळपास 70% लोक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींसोबत गेले, उरलेले सुद्धा चर्चा करतायत, जाण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून भीतीपोटी कालची त्यांनी महापत्रकार परिषद घेण्याचं ढोंग केलं.